बातमी निलेश लंके यांच्या विधानाची. वेगळ्या गटात असलो तरी स्नेह कायम आहे असं Sharad Pawar गटाचे खासदार निलेश लंके यांनी वक्तव्य केलेले आहे. सध्या राष्ट्रवादी आणि पवार गट एकत्र येणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. अनेक वेळा Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकाच व्यासपीठावर दिसलेले आहेत आणि त्यानंतर आता Sharad Pawar गटाचे खासदार निलेश लंके यांनी हे वक्तव्य केले. वेगळ्या गटामध्ये असलो तरी स्नेह कायम आहे असं हे विधान केलंय.
आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत जरी असलो तर कुठंतरी एक स्नेहसंबंध असतात, कुठंतरी एक आपुलकीचं जिव्हाळ्याचं नातं असतं, ते सुद्धा नातं महत्त्वाचं टिकलं पाहिजे, ही सुद्धा महत्त्वाची भूमिका असते. तुम्ही पाहिलं असेल पवार परिवारातील कुठलाही कौटुंबिक जर कार्यक्रम असला तर पवार साहेब त्या ठिकाणी प्रमुखाची भूमिका बजावून त्या परिवाराला सगळं सामावून घेतात. मग त्यामध्ये दादा असो किंवा कुणी असो, हे सगळं करत असतात. मुळं आपण एका आपले जे स्नेहसंबंध असतात ते राजकारणामुळं कधी त्यामध्ये अंतर पडू द्यायचं नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं.